काहीशा विश्रांतीनंतर सोलापूर शहर परिसरास पावसानं झोडपून काढलं. सर्वत्र जलमय अशी परिस्थिती निर्माण झाली असून रविवारी सूर्यदर्शन देखील झालं नाही.
रविवारी मध्यरात्रीपासून पावसानं सोलापूर शहर परिसराला अक्षरशः झोडपून काढलं. मध्यंतरी काहीशी विश्रांती घेतलेल्या पावसानं आपली दमदार हजेरी पुन्हा एकदा दाखवून दिली. संततधार अशा पावसामुळं शहर परिसर पुरता जलमय झाला. रविवारी पावसानं कोणतीही उसंत घेतली नाही. पावसाची संततधार ही सतत सुरू राहिली. या पावसामुळं रविवारी सूर्यदर्शन झालं नाही. आधीच सुट्टीचा दिवस आणि त्यात पावसाची अशी दमदार हजेरी यामुळं शहर परिसरातील रस्ते हे दिवसभर निर्मनुष्य होते. दैनंदिन जनजीवनावर या पावसाचा प्रभाव दिसून आला. मधूनच बरसणाऱ्या जोरदार सरींनी घराघरातून पाणी शिरलं. हद्दवाढ भागामध्ये सर्वत्र दलदल आणि जलमय असं चित्र दिसून आलं. दरम्यान जिल्ह्यात सर्वदूर या पावसाचं वृत्त होतं.